नमस्कार मंडळी, आमच्या चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
दुपार 4 वाजलेले आहेत. गुरांना वैरण टाकली आणि आपण निघालो आता माळावर गुरांना गवत आणायला. पोर शाळेत आली ती. आदू आला का शाळेतनं? आपल्या डाळिंबाच्या बागामध्ये कुठं कुठं गावात आले ते काढून आणायचे आपल्याला गुरांना. चला, गवत काढू लागतं का मला मग?
हो.
खरंच?
हा.
दादा तू?
हा. हा. नाही गाडी होणी तुम्हाला.
हां, ट्रॅक्टरचं मालक आहे ते का?
मी.
चल चला, काय म्हणते ते काका बघ.
काय?
ड्रायव्हर मीच आहे म्हणा.
मी काय ड्रायव्हर? सगळे काम करतोय, सगळ्यांची मदत करतोय.
कोणाच्या मदत करतोय?
ट्रॅक्टरच्या माणूसची मदत करतोय मी. आता मी ट्रॅक्टरचा माणूस चाललोय.
ट्रॅक्टरचा माणूस?
हा.
बर.
आपल्या गावात काय द्यायचंय, मशाला टाकायचंय.
टाकायचंय का?
हा.
बर. हे तू तू 26 जानेवारीला शाळेत भाषण केलं ना?
हा.
ते म्हणून दाखव की मला.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शुभम अविनाश लोकरे. आज 26 जानेवारी आहे, त्याच्या सत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. जय जय महाराष्ट्र.
हां हां, छान केली की. हात कोण करायचं जय हिंद जय महाराष्ट्राला मग?
हा.
का बाटली आहे म्हणून?
हा, जय हिंद जय महाराष्ट्र.
बर, तुझं भाषण आवडलं का सगळ्यांना?
हा, आवडलं की.
आवडलं का?
हा.
डान्स पण केलता ना तू?
हा, सगळ्यांना बी आवडला डान्स आणि टीचरला बी माझा भाषण आवडला. टीचरला डान्स बी.
टीचरला का?
हा.
मग मला रानात गेल्यावर डान्स करून दाखवतो का?
हा.
बर.
तुला मोबाईलवर लाव.
मोबाईलवर गाणं लावू का?
हा.
नाही, तू म्हण की, तुला छान येते की म्हणायला.
हा.
म्हणतो ना?
हा.
बर, तू म्हण. दादा, तुला येते भाषण? नाही, ह्यांना काय शिकवत नाही ते तसं. हे अंगणवाडीला आहे वस्तीवर इथं.
मी अंगणवाडीत जातोय.
अंगणवाडीत?
हा.
बर, चला पटापट मग, उशीर होईना, अंधार पडन परत माघारी यायला मग.
हा.
पडू दे का अंधार मग?
नाही.
मग चल पटकन.
ते लोक कसं अंधार पडतं?
इतक्या लवकर वे?
हा.
आता 4 वाजले की दादा शाळेत ना आलं की आता थोड्या वेळानं अंधार पडतंय आता.
हा.
हम्म.
आणि आपलं गाव बी खायला तर राहील.
आपल्या गावात
खायला तर राहील.
तुला की मला मदत करू लागतो ना मला?
हा.
मग तो मदत केल्यावर नाही राहत काढायचं गवत.
हा.
किती लाईन कापायची का? आई मला, आई मला.
गवताच्या का? गवताच्या वय सगळंच काढायचं, रोज थोडं थोडं काढायचं.
आई एक लाईन, एक लाईन.
हं?
ऐक, हातात घे.
नाही र, होईल तेवढं काढायचं संध्याकाळपर्यंत, अंधार पडेपर्यंत.
हातात हात घे.
काय झालं हातात धरायला?
उघड.
काका आले तोय.
हा,
बर, तर आलोय आपण आता डाळिंबाच्या बागामध्ये आणि ह्यातलं आले मोठं मोठं गवत, ते काय खुरपायचं नाही आता, बाग आपण धरली आता, त्यामुळे सेटिंग व्हायच्या आधी खुरपं लावलं तर त्याच्यावर तेल येतं वाटतं.
हॅलो, इथं कोण चापेल आहे?
काय माहिती नाही मला एवढी ह्यातली, पण जसं सांगितलं तसं उपटून घ्यायचं आपल्याला. ह्यातलं खुरपून काढली एकदा, तरी पण मोठं मोठं गवत आले ते काढून न्यायचे. चला,
पोऱ्या पराठी चल कुठे आहे?
ही अशी डाळिंब आहे आपली, छोटी ती झाडं अजून एवढी मोठी नाही ती.
इथं आई इथं गवत आहे.
हां हां, काढायचं काढायचं. ये इकडं, इकडं काढायचं शेजन, ये इकडं. आला का? कशाला थांबायचं, घरी कधी जायचं मग थांबून?
अगं, चल.
तू त्याच्याकडे दिला दोन दोन बाटल्या का नाही दादाकडं, आणि तू रिकामा फिरतोय का नाही?
दे, हा. मग. दे.
दा चला,
माझ्या हातात बॅग सामान आहे की.
काय सामान आहे तुझ्या हातात?
बाटली.
बॉटली वे. बर,
आणि तू माझ्यामध्ये पाहिजे.
तुझ्या बाटलीत पाणी पिऊ का?
हा.
बर
आणि थोडं खाऊन दे मला प्यायला.
बर,
हाय.
काय करू?
घर बनवून दे.
घर बनवून देऊ तुम्हाला खेळायला?
कुत्रा आहे.
आणि मी गवत कधी काढायचं तुम्हाला घर बनवून देऊन?
घर बनवून दे, आम्ही त्याच्यात जातो येऊन आहे.
आजी आली का आपली, मग आजीकडनं घर बनवून घेत जा. आजी गेली देवाला आता.
हा.
हां, आजी गेली पंढरपूरच्या वारीला, मावसुदी वारीला.
तुझं कुणासोबत
आपल्या गावातनं दिंडी गेली का, त्याच्यामध्ये गेली आजी.
दिसले आम्हाला.
कुठं दिसली आजी?
हा?
तुमची शाळा तिकडे पिंपळनेरला. आजी आजी गेली लवळमधनं, ती दुसरी असेल र.
मग तिथे बी आलती की. नाही दुसरी.
आपल्या गावातनं गेली आजी.
हित नाही आली आम्हाला भेटली.
कुठनं?
हिथनं आम्ही घरी येत तेव्हा.
आजी सकाळी गेली, तुम्ही शाळेत सकाळी 8 वाजता गेलता, आजी सकाळीच गेली 10 वाजता. चला आता तुम्ही खेळा, आता मी गवत काढते इथलं.
आणि शाळा सोडली नाही आम्ही काढतो.
तरी गवत आहे असं,
गवतात अपराधी कर मग आपण इथं बाटलाय तो आणि आई शपथ गवत काढू.
हे आपल्याला फक्त असं उपटून घ्यायचंय गवत. हे छोटं छोटं गवत आहे, हे फक्त उपटून घ्यायचं आपल्याला. काट आहेत रे डाळिंबीचं, हे फक्त उपटून घ्यायचं आपल्याला असं.
खेळा आता काय, मी गवत काढते तोपर्यंत. हा, हे तर एका जागेला न्यायचं, घरी गुरांना न्यायचं, आपल्या टाकून नाही द्यायचं. वैरण नाही आपल्या म्हशीला गायला. बाला इकडं आणि इथं आणून टाक गवत. हे तडू फातडा गवताला आणलेलं आणि त्याच्यावर टाका मग. आणि खोडून काढ नका, उपटून काढा काय, तसं अर्ध्यातून तोडून काढू नका. चला मग आता गवत काढून घेऊ आपण. हा हा, ठेवा इथं, इथं ठेव ह्याच्यावर. हो मी टाकलं इथं, इथं टाक. तेवढंच आहे. हां होते काढल्यावर जास्त. हां इथं आम्ही गवत काढतोय. राधा, बापू, आदू, बाल्या सगळी गवत गोळा करते ते आमच्या मागचं. चला आणा गोळा करते इकडं. गवत गोळा करू लागते ती पोरं. आणा चला इकडे या दादा, आणा इकडे, चला गोळा करते या. चला. दिवस मावळा लागलाय आता. चला. हो घेतलं, हो घेतलं, गोळा करा हे. हां करा हे गोळा, त्या टाका गोळा करून. गोळा करू लागते ती चौघं पण पोरं गावात गोळा करते ती. कुठं पडलं खेळायचं? हां टाकत्यात.
आपण दोघं राहिलो.
राहिले वे, थांब की एवढं थोडं तर राहिले, दोन आकण राहिले तेवढे काढू की आता.
कुठं आहे?
हे तिथपर्यंत राहिले, गावतापर्यंतच राहिले त्या. एवढं काढून मग जाऊ आपण. पण अभ्यास करायचा तुला. लाईट नाही अजून, 6:30 येते लाईट. मग घरी गेल्यावर कर अभ्यास. हा तर काढू दे. तर पाण्याच्या बाटल्या त्यांचं मागचे जा. उद्या शाळेत न्यायला वाटलं नका.
आता बाल्या आपल्याला त्याच्या शाळेमध्ये केलेला 26 जानेवारीचा डान्स करून दाखवणार आहे. काय म्हणू?
स्टार्ट मग मग खायला कल्ला.
स्टार्ट म्हणू का? बरं, ओके, स्टार्ट.
हम छोटे छोटे बच्चे हैं, दांत हमारे कच्चे हैं. छोटे छोटे बच्चे हैं, दांत हमारे कच्चे हैं. हम भी लड़ने जाएंगे, सीने पे गोली मारेंगे. हम भी लड़ने जाएंगे, सीने पे गोली मारेंगे. बजाएंगे, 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 सीने पे गोली खाएंगे, दुश्मन को मार भगाएंगे. सीने पे गोली खाएंगे, दुश्मन को मार भगाएंगे. सीने पे गोली खाएंगे, दुश्मन को मार भगाएंगे. जय हिंद.
मस्त, छान केला.
आई.
काय झालंय? हा, बरं, चला चला, जायचं. गवत गोळा करून जाऊ आता. थांब.
अभ्यास कधी व्हायचा माझा?
हा,
उद्या जाऊन माझा अभ्यास कधी व्हायचा?
अभ्यास वय? अभ्यास करायला लाईट तर कुठं आली रे? अजून नाही लाईट आली. घरी जायचंय काय? हं? कंटाळा आला का?
आतापर्यंत माझा अभ्यास झाला असतो.
हा,
आतापर्यंत माझा अभ्यास झाला असतो.
मग आता गेल्यावर होईन की संध्याकाळी.
नाही हो. चंदू चंदू आता.
हा,
चंदू अंधारा झालाय.
चांद डुबला नाही, सूर्य मावळला.
हा.
मराठी बोल, सारखं हिंदीच बोलतोय.
अगं काय हाय ना, टीव्ही मधलं मी हाय ना शिकलोय.
टीव्ही मध्ये शिकलाय?
हा.
बर, काय म्हणायचं?
कुठं छान आहे ते घर, कुठं छान आहे ते घर. आता ते आता ते घरी गेला.
हा. सूर्य घरी गेला म्हणते, आपण घरी चला. हा, जायचं, चला. तर मी गवत घेऊन आली आता.
कुठनं?
हा, कुठं?
आपण बी जाऊया. घरी.
बर, चला.
आपण राधीन हाय ना मी गेले.
गेली होय?
हा.
चला, आपण पण जाऊ आता.
गवत घेऊन.
सूर्य मावळून गेलाय, त्यामुळे पोरं आता घरी चला म्हणायला लागली ती.
हा, खाल्ली.
चला.
घेऊन खाल्ली गेली.
गवत गोळा केले आपण तेवढंच थोडं थोडं. शेळ्या येत्या आपल्या घरी, परत गाई येत्या, म्हशी, त्यांना होईन म्हणलं तेवढंच थोडं थोडं. तर ही एक एक पात पूर्ण आपलं गवत काढून झाली. दुसरी पलीकडे पण अर्धी पात काढली.
मला बी बघत.
स्वच्छ झाली पात.
एवढी एकच त्यातला पात लागलेली राहिले.
नाही ले ते अजून तीन वाला येतो. आता एका वाला सुरुवात केली.
कुठं आहे?
ती वरचं तीन वाला येते की.
हा, येऊ लागे त्यांना घरी.
हा, कर.
त्यांना घरी. उगाच.
भीती वाटते काय मग?
त्यांना घरी मला लागले पण संपलं.
वतून दिलं का प्याला?
दिलं.
ट्रॅक्टर मध्ये चालला का? बाय बाय, जा.
तर आपण जागे म्हणून पटपट चल मग.
चल बाय. पटपट.
ए, थांब ना. हाय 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 हाय.
जाऊ दे, जाऊ जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. आपण गवत घेऊन जाऊ हळूहळू.
ते किती
हां
मग दादा त्यांच्या घरी उतरवते त्याला.
दादा का? हां, देवीपाशी उतरवते.
आजी कधी यायची?
आजी, आजी यायची 5-6 दिवसांनी.
कधी?
हिथनं चालत गेले रे पंढरपूरला. माळावरनं घरी आलोय आम्ही आणि बाल्या आलेल्या त्याच्या शेळ्यांच्या बाळांकडे गेला खेळायला. बाल्या कशाला काढलं बाहेर त्याला?
अगं खेळत होते बाबासोबत.
तुझ्यासोबत खेळायचं वे. नका सोडून दे आतमध्ये. आदू का बसर.
आणि माझा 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 टुडुक टुडुक बघते.
काय करते?
टुडुक टुडुक बघते, टुडुक टुडुक.
तुझ्या टुनक टुनक बघते वे.
हा, आणि मम्मी तर म्हणते, "नाही, मुझे अंदर, मुझे बाहेर आना है."
बरं, काय म्हणते मम्मी त्याची?
मम्मी म्हणते, मुझे बाहेर आना है, मुझे बाहेर कोणतं लेके जाना है.
इकडे शेळ्या केल्या त्या आपण.
चलो चलो.
त्याला सोड आतमध्ये आता.
आतमध्ये कसं?
जाते खाल्लं ती, सोड त्याला. चला, मी आता गाई म्हशी पाणी लावून घेते आणि त्यांना वैरण टाकते. इकडे गाई बांधलेल्या त्या. आता गायींना नेते पाणी दाखवायला, कारण गाई म्हशींचं उष्ट पाणी पित नाही त्या, त्यामुळे आधी गायींनाच पाणी पाजायला लागते. त्यामुळे आधी गायींना पाणी दाखवून घेते. हट हट.
चॉप हो.
तर गुरु आपण इकडे आणून बांधलीत सगळी. पाणी दावून वैरण टाकली त्यांना. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.
व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कर दीजिए. Thank you.